इंदापूरच्या तहसीलदार यांच्यावरती वारमाफ यांचा हल्ला तहसीलदार यांच्या गाडीची तोडफोड सूत्रांची खात्रीशीर माहिती नमस्कार महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये आजची अत्यंत दुःखदायक बातमी इंदापूर तालुक्याचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावरती अज्ञात लोकांनी हल्ला केलाय सकाळी ठीक साडे अकराच्या दरम्यान अज्ञात लोकांनी अगदी तहसील कार्यालयापासून शक्यच्या अंतरावर हल्ला केलाय तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्या ड्रायव्हरच्या तोंडावर मिरची पकडून हल्ला करण्यात आला या पाठीमागे इंदापूर तालुक्यातील अवैध धंदेवाले तर नाहीत ना अशी चर्चा आता इंदापूर तर् शहरात चालू आहे लवकर गाडीतून दोन तीन लोक उठले आणि प्रत्येकाने काचेवर मारायचा प्रयत्न केला हातामध्ये रॉड आणि पाईप्स होते आणि मी प्रसंगवदन साधून मी मध्य भागात आलो मिरची पूड वगैरे त्यांच्याकडे होती ते टाकायचा प्रयत्न करून आणि काच फोडायचा त्यांचा प्रयत्न सुरू होता मेनवाईल मला पुढेही जाता येत नव्हतं मागेही जाता येत नव्हतं आणि थोडी एक बस गेल्यानंतर थोडा स्कोप आम्हाला मिळाला आणि मी तत्काळ पोलीस स्टेशन मध्ये गाडीचं कट आम्ही सोय स्टेशनला नंतर ती गाडी निघून गेली आहे असं काय एकंदरीत नाही एकंदरीत ऍक्च्युली माझी दुसरी टर्म आहे इंदापूरमध्ये मी पहिल्यापासूनच अवैध धंद्याविरुद्ध काम करत आलेलो आहोत आणि मनापासून मी काम केलेलं आहे याच्यातून अवैध धंद्यांना बिमोड करण्याच्या दृष्टीने जे काही प्रयत्न झाले त्याच्यातून कुणी दुखावला असेल अर्थात त्याचा हेतू चांगला नाही आणि त्या दृष्टिकोनातून कुणी केलं असेल असं मला वैयक्तिक वाटत काय पुढे पोलीस स्टेशनकडे आता आम्ही एफ आय आर देत आहे डीवायस पी सर आले आम्ही सगळे मिळून त्याचा छडा लागला जाईल आणि नक्की अशा प्रवृत्ती ठेचूनच काढल्या जाते आणि प्रशासन आपलं काम प्रामाणिकपणे खूप खूप तुम्ही काम करता जनतेची सहानुभूती आहे काय जनतेला तुम्ही यातून आव्हान करून मला तालुक्याच्या दृष्टीने एकच वाटतं की अशा घटना घडता कामाने आपण सर्वजण न्याय देण्यासाठी असतो सामान्यासाठी असतो आणि जर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटवरती असे चुकीचे लोक बेकायदेशीर धंद्याला हाळा पोडतो म्हणून जर करत असतील तर हे योग्य नाही म्हणून सामान्यांना किंवा इतर सगळ्यांनाच मी सांगतो की अशा लोकांना आपण दूर ठेवलं पाहिजे यांना वेगळं ठेवलं पाहिजे आणि सामान्य माणसाच्या भल्याचा आपण विचार केला पाहिजे महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे अशाच नवीन साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद